वर्धा जिल्ह्याचे पथक पोलीस स्टेशन समुद्रपूर परिसरात अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे मौजा नंदोरी येथे आरोपी चंद्रकांत कळसकर याचे राहते घरी दारूबंदी संदर्भात रेड केला. आरोपीकडे अवैध दारूविक्रीचे काम करणारा त्याचा साथीदार मोक्यावर रंगेहात दारूची विक्री करताना मिळून आला. मोक्यावर असलेल्या एका कारमध्ये मोठ्या प्रमाणात दारूचा मुद्देमाल मिळून आला. त्याचा जप्ती पंचनामा करून आरोपीच्या ताब्यातून एक पांढऱ्या रंगाची रेनॉल्ड डस्टर कार MH 20 DJ 3585 किंमत 10 लाख रुपये, खरड्याच्या खोक्यात चोंगडीत विदेशी दारूने भरलेल्या रॉयल स्टॅग, रॉयल ग्रीन व OC blue कंपनीच्या 180 mlच्या 240 सीलबंद निपा, 90 mlच्या 800 सीलबंद निपा, 80,000 रुपये, दारू विक्रीचे नगदी 1100 असा एकूण जुमला 11,65,100 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी चंद्रकांत सीमा कळसकर, राहणार गांधी वार्ड क्रमांक 2, किशोर केशवराव बागडे, वय 40 वर्ष, राहणार गांधी वार्ड नंदोरी यांच्यावर पोलीस स्टेशन समुद्रपूर येथे दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, उप निरीक्षक उमाकांत राठोड, मनोज धात्रक, अरविंद येनुरकर, संजय बोगा, अभिषेक नाईक, विनोद कापसे यांनी ही कारवाई केली. मोठ्या प्रमाणात दारू विक्रेत्यात धडकी भरली आहे.